नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि मंडळी, आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तुम्हाला माहिती आहे की सध्या टोमॅटोची काय परिस्थिती आहे. आपण सगळीकडं असं ऐकतो की टोमॅटोचे भाव वाढणार आहे किंवा आपण असं म्हणतो की कर्नाटकमध्ये नुकसान झालं, उत्तर प्रदेशमध्ये झालं किंवा आंध्र प्रदेशमध्ये झालं किंवा आपले जे महत्त्वाचे टोमॅटोचे राज्य आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आणि टोमॅटोचे भाव वाढणार आहे. महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये टोमॅटोचं उत्पादन हे चांगलं आलेलं आहे आणि अशा टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना टोमॅटोचा चांगला भाव मिळेल. परंतु सध्याची परिस्थिती जर बघितली तर मंडळी, मी चांदवड तालुक्यातील वडाळी भुई या गावी आलेलो आहे. खरं म्हणजे आमच्या घरातले जे टोमॅटो आहे आणि तुम्ही बघत असाल का टोमॅटोचा हा शेवटचा खुडा आहे. साधारणतः एकरी एक लाखापेक्षा जास्त खर्च झालेला आहे. सुरुवातीच्या काळामध्ये अतिवृष्टी झाली, त्याच्यावर जे औषधं मारली किंवा जे बियाणं रोपं एवढा मोठा खर्च केला आणि या अतिवृष्टीपासून हे पीक खरं म्हणजे वाचवलं गेलं. चार पैसे मिळतील या उद्देशाने टोमॅटोवर मोठा खर्चही केला, परंतु यावर्षी निसर्ग शेतकऱ्यावर इतका कोपला आहे की तो शेतकऱ्याला उजरूनच देत नाही. टोमॅटोचं एवढं नुकसान झालं तरी आमच्या या भागातल्या शेतकरी मंडळींनी मोठ्या प्रमाणावर खर्च करून टोमॅटोचं पीक जगवलं आणि चांगल्या प्रतीचा टोमॅटो तयार केला. आज बघितला असेल की हा जो खुडा आहे, शेवटचा खुडा आहे आणि त्या टोमॅटोची साईज बघा, छोटी साईज आहे. साधारणतः दीडशे ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट आज चालतं आहे. खरं म्हणजे दीडशे ते दोनशे रुपये जो कॅरेटचा भाव आहे त्याच्यामध्ये टोमॅटोचा खर्चसुद्धा निघत नाही अशी परिस्थिती आहे. जर एक लाख रुपये खर्च करून शेतकऱ्याला जर पन्नास साठ हजार रुपये जर मिळणार असेल तर मग त्याच्या घरामध्ये जी मंडळी काम करतात, हे शेतकरी मंडळी काम करतात, तर त्यांची मजुरी कुठे आहे? शेतकऱ्यांना जगायचं कसं आहे? मग याच्यामुळे होतं काय की घरातील मुलांचे शिक्षण करता येत नाही आणि अनेक शेतकऱ्यांची परिस्थिती अशी आहे आमच्या परिसरामध्ये, घरामध्ये लोक नोकरीला नाही आहेत, पूर्ण जीवन त्यांचं शेतीवरती आहे. निसर्ग हा शेतकऱ्याला जगू दे असं म्हणायला हरकत नाही आणि शासनाकडनं शेतकऱ्यांना मोठ्या अपेक्षा आहे, त्यांनी पंचनामे करायला पाहिजे होते. परंतु आमचं जे गाव आहे या भागातील ज्या टोमॅटो आहे त्यांचं नुकसान झालं तरी शासनाने पंचनामे केलेले नाही. आणि जेव्हा शेतकरी तलाठ्याला विचारायला जातात किंवा कृषी अधिकाऱ्यांना विचारायला जातात तेव्हा ते नाही, इकडं काही पंचनामे होणार नाही आणि आपल्या भागात काही अतिवृष्टी झालेली नाही. अशा परिस्थितीमध्ये जर शेतकऱ्यांना नुकसानीचा जर काही फायदा होणार नसेल तर शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे? आज बघितलं असेल तर महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झालेली आहे, सर्वच शेतकऱ्यांचे सर्वच पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने कुठल्याही प्रकारचे पंचनामे न करता सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी किमान पन्नास हजार रुपये या पद्धतीने मदत करायला पाहिजे, तरच या शेतकऱ्याला काहीतरी हातभार लागू शकेल. तर मंडळी, तुम्हाला मी सांगितलं की एवढा लाख रुपये खर्च करून आज जर टोमॅटोचा शेवटचा खुडा आहे आणि दीडशे दोनशे रुपये आणि मजुरी जर बघितली तर ती एवढी आहे, त्याच्यानंतर घरातल्याच लोकांना सगळं काम करावं लागतं आणि अशा परिस्थितीमध्ये भाव मिळाला नाही तर शेतकऱ्याने आता पुढचे पिकं त्यासाठी त्याने आता काय करायला पाहिजे. आता अशी चर्चा आहे का पुढच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात टोमॅटोला भाव मिळेल, परंतु ज्या शेतकऱ्यांचे आज टोमॅटो संपले आहेत त्यांना उद्या भाव मिळाला तर त्यांना त्याचा फायदा काय होणार आहे. आणि त्यातच आता दिवाळीचा पिरियड आलेला आहे, म्हणजे आज काय नवीन टोमॅटो लावून काय लगेच भाव मिळणार नाही. तसं जर बघितलं तर महाराष्ट्रामध्येच नाही तर भारतामध्ये अनेक राज्यामध्ये टोमॅटोचं उत्पन्न कमी झाल्यामुळं बाहेरचे व्यापारी आता लासलगाव, पिंपळगाव या मार्केटमध्ये टोमॅटो खरेदीसाठी येत आहेत. परंतु टोमॅटो जो भाव वाढायला पाहिजे होता त्या पद्धतीने अजूनही तो वाढलेला नाही. मला असं वाटतं की दिवाळीच्या पिरियडमध्ये सुद्धा टोमॅटोचा भाव फार वाढतील असं काही वाटत नाही आहे. तर मंडळी, तुमच्याकडे टोमॅटो असतील, तुम्ही किती खर्च केला आणि तुम्हाला किती उत्पन्न मिळालं याबद्दलची तुमची माहिती जरूर शेअर करा. तुमच्या काही कमेंट असतील त्या आम्हाला कळवा. आणि शेवटी एकच सांगतो की जे टोमॅटो उत्पादक शेतकरी असतील किंवा जे काही अतिवृष्टीने बाधित सर्व महाराष्ट्रातील शेतकरी आहे त्याकडे शासनाने आता लक्ष देण्याची गरज आहे आणि त्यांना भरीव मदत करण्याची सुद्धा गरज आहे. टोमॅटोबद्दलचा हा व्हिडिओ मंडळी तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.